निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपने आणि महायुतीने दिलेले आश्वासन हवेत विरली आणि जनतेचा भ्रमनिरास झाला असं म्हणत ठाकरे गट आता आक्रमक झालेला आहे. क्या हुआ तेरा वादा म्हणत ठाकरे गटानं राज्यभरात आंदोलन पुकारलं आहे. मराठवाड्यात तर गेल्या तीन दिवसांपासून ठाकरे गट रस्त्यावर उतरला आहे. नांदेडमध्ये काल ट्रॅक्टर आणि बैलगाडी मोर्चा काढण्यात आला, तर आज महायुती सरकारला धारेवर धरण्यासाठी ठाकरे गटानं चक्काजाम आंदोलन करीत सरकारला चांगलाच घाम फोडला आहे. पाहूया याबाबत एक ग्राउंड रिपोर्ट.
निवडणुकीदरम्यान महायुतीने अनेक आश्वासनं दिली होती. ही आश्वासनं म्हणजे निव्वळ भूलथापा होत्या, असा आरोप आता ठाकरे गट करीत आहेत. दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्याने संतप्त झालेल्या ठाकरे गटानं राज्यव्यापी आंदोलन सुरू केलं आहे. मराठवाड्यात मागील तीन दिवसांपासून ठाकरे शिवसेनेकडनं तीव्र आंदोलन सुरू आहेत. काल नांदेड जिल्ह्यात ठिकठिकाणी ट्रॅक्टर मोर्चा आणि बैलगाडी मोर्चा काढून सरकारने दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यात आली आहे. तर ठाकरे शिवसेनेने नांदेड जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन पुकारलं होतं. या चक्काजाम आंदोलनाला जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं चित्र दिसतंय. ठाकरे शिवसेनेने नांदेड शहरालगत असलेल्या पिंपळगाव फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केलं आहे. नांदेड-नागपूर महामार्ग या आंदोलकांनी तब्बल एक तास रोखून धरलाय. यामुळे या राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली होती आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
पूर्ण मराठवाड्याप्रमाणे जे आमचं चक्काजाम आंदोलन चालू आहे, त्याचप्रमाणे आज नांदेड जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी चक्काजाम केलेला आहे. हा चक्काजाम जो आहे या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या अगोदर जे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, पंचेचाळीस हजार गावांमधील पांदन रस्ते मुक्त करू, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, या जे मागण्या आहेत ते फक्त त्यांनी वादा केलेला आहे. हे हे वादे त्यांनी पूर्ण करावे यासाठी आमच्या आंदोलनाचं नाव आहे क्या हुआ तेरा वादा. त्या धर्तीवर आम्ही आज नांदेड जिल्ह्याच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. त्याचप्रमाणे काल अर्धापूर, मुदखेड, भोकर या ठिकाणी हे भाग जो आहे केळीचा भाग आहे, हाताला हातातोंडाशी आलेला घास त्या शेतकऱ्याच्या या पावसामुळं आणि वादळी वाऱ्यामुळं पूर्ण केळी नाही नम सुपडा साफ झालेली आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांचे सरसगट पंचनामे करून शेतकऱ्यांना तीन लाख रुपये हेक्टरी देण्यात यावे, अन्यथा हे जे आंदोलन आम्ही केलेलं आहे हे लोकशाही पद्धतीने केलेलं आहे. यापुढे जर आमच्या मागण्या त्वरित पूर्ण नाही केल्या तर शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
सरकारने जनतेला दिलेली आश्वासनं त्वरित पूर्ण करावीत, अन्यथा येत्या काळात आंदोलन आणखी तीव्र करू, असा इशारा ठाकरे शिवसेनेच्या नेत्यांनी दिला आहे. जनतेच्या प्रश्नांकरिता ठाकरे गट शेवटपर्यंत लढत राहील, असंही आंदोलकांनी यावेळी स्पष्ट केलंय.
नाही, हे सर्व आंदोलन शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि मराठवाड्याचे आमचे नेते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब आणि जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात साहेब यांच्या या मार्गदर्शनाखाली हे मराठवाड्याचं अख्खं आंदोलन या ठिकाणी होतं. हे सात दिवसाचं आंदोलन या ठिकाणी होतं. आजचा हा शेवटचा टप्पा या ठिकाणी होता. महायुतीच्या सरकारने, भाजपच्या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी जे जनतेला आश्वासन दिले होते की आम्ही आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देऊ, वीज बिल माफ करू, लाडक्या बहीण पंधराशे नाही आता आम्ही आले की एकवीसशे रुपये देऊ, खतावरची बियाण्यावरची जीएसटी रद्द करू, अशा अनेक या ठिकाणच्या घोषणाचा पाऊस या ठिकाणी या सरकारनं पाडला होता. परंतु कुठल्याही घोषणाची या ठिकाणी अंमलबजावणी नाही. आणि म्हणून या सरकारला जागा करण्यासाठी, यांना आठवण देण्यासाठी काल या ठिकाणी मराठवाड्यामध्ये पूर्ण बैलगाडी मोर्चे झालेत आणि आजचा हा रास्ता रोकोचा शेवटचा टप्पा होता. आज या नांदेड या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला आणि परत एकदा या सरकारला जागा करण्यासाठी आम्ही हा इशारा आहे, हा आम्ही त्यांना इशारा देतो, जर यानंतर सुद्धा त्यांनीच केलेल्या घोषणाची अंमलबजावणी जर नाही केली तर यापेक्षा सुद्धा उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी शिवसेना करेल, एवढंच सांगायचं.
नांदेडमधून आपण पाहिलं की कशा प्रकारे ठाकरे गट आक्रमक झाला आहे आणि महायुती सरकारला घेरण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. आता या आंदोलनाची दखल घेऊन सरकार काही ठोस पावलं उचलतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.